नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज आपल्याला बनवायची नॉनव्हेज बिर्याणी. त्याच्यासाठी एक चिकन आणलं आहे, तुम्ही बघू शकतात. बघा त्याच्यामध्ये हे आपण असं दही घातलं आहे, मीठ घातले आणि हा बिर्याणी मसाला घातला आहे. आणि ह्याला मॅग्नेट करायसाठी ठेवायचं आहे. हळद घालायची आता एक चमचा, एक एक चिकन आहे. काळा मसाला घालायचा थोडा. आज मंगळवार आहे म्हणलं त्याला स्पेशल बिर्याणी बनवू पोरांसाठी. मीठ टाकून घेतले, त्याच्यात दही टाकले, भरपूर टाकले पिल्लू, तर बस बस. हे असं दही सगळं टाकून हे पुदिन्याची पाने टाक. बस बस. त्याला चांगलं व्यवस्थित असं लावून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं 15-20 मिनटं, अर्धा घंटा. आणि तांदूळ पण आपण शिजायला ठेवले, तर तुम्हाला काढल्याच्या नंतर मसाले सगळे दाखवते. बघू शकता तुम्ही, एक चिकन आहे. चला म्हणलं आज आपल्या मित्रमैत्रिणींना बिर्याणी बनवून दाखवा. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. या तुम्ही सगळेजण, ज्यांना ज्यांना आवडते ते बिर्याणी खायला, यूट्यूब फॅमिली आपली. दाखवते आता पुढचे मसाले तुम्हाला आणि भात शिजू घातल्याच्या नंतर. बघू शकतात मैत्रिणींनो, आपला भात उकडून घेतलाय. बघा उकडून तयार झालेला आहे. हे चिकन पण मॅग्नेट झाले, काय म्हणते ते पण झाले, मॅग्नेट झाले, मॅरिनेट का मॅग्नेट. हे बघा इकडे घेतले तर असे 7-8 मिरच्या, कोथिंबीर, हे अख्खे मसाले इथं बघू शकता. विलायची बघा, विलायची, शहाजिरे, दालचिनी, काळी मिरे आणि लवंग. आणि हे दालचिनी ते सगळं थोडं थोडं टाकून आणखी हे कुटून घेतलंय सगळं, कारण की त्याची टेस्ट चांगली येते म्हणून. आणि इकडं आहे आपला पुदिना, हे बघा हे घेतलं पुदिना. आणि हे अद्रक लसूणची पेस्ट कुटून घेतली आहे. भाकरी पण बनवल्यात संध्याकाळसाठी आपल्याला, बाजरीच्या भाकरी बघा. आणि इकडे हे कांदा चिरून ठेवला दीदीने. चला आता आपण टाकू मसाले. बघा असे मसाले टाकले, ते भाजले की मग ते कांदा टाकायचे. काय टाकायचे आता? हां, पावडर टाकायची.
ते चांगलं भाजून झालं. आता काय टाकायचं?
अद्रक लसूण.
आता बघा, अद्रक लसूण टाकायची.
तू भाजीला.
अद्रक लसूण टाकून घेतली. आता
कांदा.
आता बघा, कांदा टाकले. कांदा आणि मिरची सोबतच टाकते ते मध्ये. चांगलं लाल मिरची भाजून घ्यायची. टाक ना. झाले लाल ते, लाल दिसायला येते. बघा, आता कांदा एकदम चांगला लाल होऊन द्यायचा, असं भाजून द्यायचा व्यवस्थित.
टाकायचं.
बघा, आता आपला कांदा चांगला लाल भाजायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. आता कांदा भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला मिरची, पुदिना, कोथिंबीर टाकून, दही टाकून मटण चांगलं शिजून घ्यायचं. दाखवते तुम्हाला मी शिजायला टाकल्यानंतर. बघू शकतात मैत्रिणींनो, आपण मसाले टाकून घेतले. आता काळा मसाला टाकला थोडासा, पहिले टाकला मॅग्नेट करताना काही, आणि हे मटण मसाला टाकला थोडा घरकुलचा, आणि सुहाना बिर्याणी मसाला टाकला. हे बघा, हा हा सुहानी बिर्याणी मसाला टाकलाय आणि बी टाकली घरकुल आपण. व्यवस्थित चांगला आपला मसाला भाजत आला. आता आता आपल्याला मटण घालायचं, मीठ घालायचं थोडं. भाताला पण मीठ टाकलंय आणि ते मटण मॅग्नेट करताना त्याला पण मीठ टाकले. मसाले ते सगळे टाकून घेतले त्याला बी. आता आपल्याला मटण टाकायचं. पातेलं थोडं जरा मोठे आहे म्हणून ते बुडाला दिसतंय तसं. ते हलवता येत नाही ना, त्याच्यामुळे मोठं घ्यावं लागते. अर्धा किलो तांदूळ घेतलेत आणि एक चिकन, अख्खी कोंबडी आहे. नाद करते काही, चिकन बिर्याणी खायला यावंच लागतंय मिठूच्या मम्मीकडं. बघा, आता पीस चांगले होऊन द्यायचे, व्यवस्थित शिजून द्यायचे. मग वरून तांदूळ टाकायचे, शिजवलेला भात घालायचा. बघा, आता चांगलं शिजायला लागले. आता भात घालताना दाखवते. बघू शकतात मैत्रिणींनो, आपण मसाल्यामध्ये पिसं शिजून एकदम व्यवस्थित बघा शिजून घेतले. तर आता तांदूळ टाकून घेऊ आपण.
पुरायचं नाही का मम्मी?
हं?
पुरायचं नाही एवढा भात?
ते आहे ना शिल्लक ठेवलेलं, टाकते. बघा, असे टाकून घेतल्यात आपण. कालविल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला ताटात घेतल्यानंतर. चिकन जास्त झालंय, मटण कमी झालंय, पण मटणच लागते पोरांना नाही का जास्त.
भात कमी झाला.
भात कमी झालाय, चिकन जास्त झालंय. टाक थोडं ते ठेवलेलं. बघा, हां, बजार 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 पुन्हा संपत नाही. मिठूच्या मम्मीचं कसं असतंय, जसं आहे तसं जे आहे ते दाखवायचं रिअलमध्ये, आपल्याला खोटं जमत नाही. या सगळेजण बिर्याणी खायला, कालवल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला.
काय यार, किती आदमी टेन्शन येतं लवकर.